Raman Raghav, Gully Boy, Sacred Games अशा गाजलेल्या बॉलिवूड चित्रपट आणि सिरीजमध्ये दिसलेली मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच अमृता सुभाष. अमृता आणि बॉलिवूडचा प्रसिद्ध दिग्दर्शक anurag kashyap या दोघांनी बरीच कामं एकत्र केली आहेत. पण अनुरागनं चक्क अमृताला एका सिनेमातून काढून टाकलं होतं हे तुम्हाला माहिती आहे का? बॉलिवूडमध्ये अनुरागची एक वेगळी ओळख आहे. अनुराग आपल्या बेधडक वक्तव्यांसाठी देखील ओळखला जातो. अनुरागनं नुकतीच एक मुलाखत दिली तर याविषयी त्यानं अमृता सुभाष सोबत घडलेला एक किस्सा देखील सांगितलाय. अनुराग म्हणाला, अमृतासोबत मी तीन वेळा काम केले, त्यामुळं ती किती साधी आहे हे मला माहिती आहे. आम्ही एका प्रोजेक्टवर काम करत होतो आणि अचानकपणे तिच्या मॅनेजरकडून अनेक मागण्यांची यादी आली. ती यादी पाहून मी तू ठीक आहेस ना असा प्रश्न त्याला विचारला. अमृताच्या मॅनेजरनं केलेल्या मागणीत तिला सिंगल डोअर व्हॅनिटीपासून वेगवेगळ्या मागण्या केल्या होत्या. ती मागण्यांची यादी वाचून मी मॅनेजरला फोन केला आणि अमृताऐवजी दुसऱ्या अभिनेत्रीला घेतलं असल्याचं सांगितलं. मॅनेजरला हा निरोप दिल्यानंतर अमृता सुभाषचा फोन आला आणि काय झालं असं तिनं विचारलं. तिच्या मॅनेजरनं काय काय मागण्या केल्यात याचं तिलाही माहिती नव्हतं. शेवटी मॅनेजरला तिने यावरून झापलं असं अनुराग म्हणाला. सिनेसृष्टीत असं बऱ्याचदा घडतं, कलाकारांनी मोठ्या मागण्या केल्या तर मी त्यांना थेट प्रोजेक्टमधून वगळतो असंही अनुराग म्हणाला. दरम्यान अनुराग आणि अमृता या दोघांनी रमण राघव दोन, चोक्ड, सेक्रेड गेम्स या सिनेमांमध्ये आणि सिरीजमध्ये एकत्र काम केलंय. दरम्यान यापुढे अनुराग म्हणतो, ओ टी टीची लाट, निर्माते आणि कलाकारांचे मॅनेजर यामुळे बॉलिवूड कलाकारांच्या मानधनात मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे अनुरागनं हेअर ड्रेसर, मेकअप आर्टिस्ट यांसारखी कामं करणाऱ्या एजन्सीजवरही खापर फोडलंय. या एजन्सीज देखील मोठ्या प्रमाणावर फीज घेतात. मी अशा लोकांपासून दोन हात लांब राहत असल्याचंही त्यानं सांगितलं. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप्स जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.